एखादा गुन्हा घडतो आणि मग गुन्ह्याचे दोन प्रकार आहेत, दखलपात्र, अदखलपात्र. मग ज्यावेळी दखलपात्र गुन्हा घडतो, अजामीनपात्र, जामीनपात्र, त्यामध्ये अजामीनपात्र गुन्हे घडतात. मग काय होतं, गुन्ह्याच्या अनुषंगानं एफ आय आर दाखल होतो, त्या अनुषंगानं तपास होतो, पंचनामे होतात, जखमीचे मेडिकल सर्टिफिकेट कलेक्ट केले जातात, त्याचबरोबर जप्ती पंचनामे होतात आणि हे सगळं एक चार्जशीट तयार होतं आणि हे चार्जशीट मेहरबान कोर्टामध्ये दाखल होतं. आणि मेहरबान कोर्टामध्ये चार्जशीट दाखल झाल्यानंतर आरोपी कोर्टामध्ये हजर होतात आणि कोर्टामार्फत ज्यावेळेस चार्ज केला जातो त्यावेळेस आरोपी गुन्हा कबूल नाही म्हणतात आणि साक्षीदारांना समन्स निघतात. नमस्कार, मी ॲडव्होकेट पांडुरंग माने, कोर्ट कचेरी यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. या अशा प्रकरणामध्ये जर त्या आरोपींनी गुन्हा कबूल नाही असं म्हटल्यानंतर गावामध्ये बैठक बसते, काही ओळखीचे नातेवाईक असतात, पाहुणे रावळे असतात आणि त्यांच्यासमोर आरोपी आणि फिर्यादीमध्ये तडजोड होते आणि मग अशा वेळेस मेहरबान कोर्टामध्ये हे प्रकरण संपवायचे कसे, आरोपी निर्दोष होणार कसा, याबाबत आपण चर्चा करूया. बऱ्याच वेळा काय होतं, जे अजामीनपात्र आणि दखलपात्र गुन्हे असतात या गुन्ह्यामध्ये वकिलांमार्फत तडजोड पुरसीस रेकॉर्डवर ठेवली जाते की आमच्यामध्ये तडजोड झाली आहे, यापुढे आम्ही गोडी गुलाबीने राहणार आहोत, अशा प्रकारचे दोघांच्या सहीनं संयुक्त तडजोड पुरसीस दाखल केली जाते. आता जे गुन्हे नॉन कंपाऊंडेबल आहेत त्यामध्ये जरी तडजोड पुरसीस दाखल केली तर मेहरबान कोर्टाकडून त्याच्यावर नामंजूर असाच आदेश होणार आहे. मग अशी तडजोड पुरसीस दाखल करायची का, जी नामंजूरच होणार आहे अशा प्रकारची तडजोड मेहरबान कोर्टाच्या अभिलेखावर आणायची का? तर अशा प्रकारे तशी तडजोड पुरसीस अ दखलपात्र गुन्ह्यामध्ये अजामीनपात्र नॉन कंपाऊंडेबल ऑफेन्समध्ये दाखल करण्याची आवश्यकता नाही. त्या ठिकाणी जर फिर्यादीने जर जबाबच दिला की अशा प्रकारे घटना घडली नव्हती, अशा प्रकारे काही इन्सिडंट आहेत किंवा अशा प्रकारे मारहाण झाली नव्हती, अशा प्रकारे जर व्यवस्थित जबाब दिला आणि आमच्यामध्ये तडजोड झाली नाही अशा प्रकारे जर जबाब दिला तर त्या ठिकाणी आपोआपच मेहरबान कोर्टाला त्या ठिकाणी आरोपीची निर्दोष मुक्तता करावी लागणार आहे. बऱ्याच वेळा काही जखमी असतात, काही ॲग्रीव्ड पार्टीज असतात, त्यामध्ये त्यांचेही जबाब झाले, अशा प्रकारे घटना घडली नव्हती असं जर सांगितलं तर त्या ठिकाणी आरोपीच्या विरोधात पुरावा येणार नाही आणि आरोपीच्या विरो विरोधात पुरावा न आल्यामुळं त्या आरोपीची कोर्टामध्ये निर्दोष मुक्तता होणार आहे. आणि त्या ठिकाणी जे काही आरोपीच्या विरोधात पुरावा न आल्यामुळं किंवा फिर्यादीवरचा जो मजकूर आहे तो मजकूर फिर्यादीने नाकारल्यामुळं आरोपी जे आहेत त्यांची निर्दोष मुक्तता कोर्टामार्फत होणार आहे. आणि जी तडजोड पुरसीसारखी गोष्ट आहे जी नाकारलीच जाणार आहे, जी नामंजूर होणार आहे, ती देण्याची आवश्यकता भासणार नाही.
तर अशा प्रकारे खूप घटना घडतात आणि त्या ठिकाणी तडजोडी होते. पण मेहरबान कोर्टामध्ये काय साक्ष द्यायची किंवा त्या म अशा प्रकरणा नेमकं प्रकरणामध्ये कसे हाताळायचे, अशा प्रकारे आपण या विषयावर पुढं पुढं आणखी चर्चा करणारच आहोत. आपले व्हिडिओ अशा प्रकारे येणारच आहेत. तर तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर कोर्ट कचेरी या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला प्रेस करा, आमच्या इंस्टाग्राम आणि फेसबुक पेजला फॉलो करा. Thank you.